हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो मित्रांनो आता पंचांग मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे आजचे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार रवीवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे अनुराधा नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सायंकाळी पाच वाजून चोवीस मिनिटानंतर वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज.
प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे अनुराधा नक्षत्रे हर्षण योगे बौ करणे सप्तमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात सर्वात प्रथम मित्रांनो साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक तीन सहा सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन आणि सात. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. धार्मिक विधीसाठी आणखी काही मुहूर्त असे आहेत. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन. यात आपण भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा घरी किंवा मंदिरामध्ये विधिवत पंडितामार्फत देवकाळात करू शकता मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. मित्रांनो, यानंतर आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आपण आता पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी जी आहे ती दुपारी चार वाजेपर्यंत चांगल्या दिवसाची आहे. अर्थात चार वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो भानु सप्तमी आहे, ही भगवान सूर्याची सेवा आहे मित्रांनो. त्यांना सूर्योदय आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे गायत्री मंत्राने मित्रांनो. हे नेहमीच आपण करत असाल तर यात विशेष असे काही नाही मित्रांनो, पण काही नव्याने भक्ती करणारे जे लोक असतात त्यांच्यासाठी ही भानुसप्तमी आहे मित्रांनो. कालाष्टमी व्रत आहे एक प्रकारचे मित्रांनो. कालाष्टमी देखील आहे, अर्थात कालभैरवाष्टक जे भक्तगण बोलत असतील रात्री झोपण्याआधी दररोज नित्यनेमाने, तर त्यांनी या कालाष्टमीच्या दिवशी हवन करायचे आहे. ते जर रोज पठन आणि हवन करत असतील तर त्यांनाही ही कालाष्टमी विशेष नाही. पण जे नुसतेच पठन करत असेल हवन नाही, तर त्यांनी आजच्या दिवशी नक्कीच हवन करावे मित्रांनो. आणि जे कधीही पठन करत नाही, हवनही करत नाही, त्यांनी निदान दोन्ही पठन आणि हवन आजच्या दिवशी करण्यास हरकत नाही मित्रांनो. महिन्यातून एकदा तरी आपण करू शकतो मित्रांनो. तेव्हाच आपल्याला भगवान कालभैरवाची आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होईल मित्रांनो. दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत मृत्यू योग आहे, हा अशुभ योग आहे मित्रांनो. या काळात जन्मलेल्या बालकां बालकांची शांती बाराव्या दिवशी पंडितामार्फत विधिवत आपल्या घरी करायची असते मित्रांनो. म्हणजे या या बाळावर येणारे पुढील काही संकट असतील ते टळून जातात मित्रांनो. अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे अष्टमीचे श्राद्ध कर्म जे आहे ते आपल्या घराण्यात कोणी पूर्वज आपले या तिथीवर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये, तरच आपण त्यांच्या नावाने हे अष्टमी श्राद्ध कर्म करायचं आहे मित्रांनो. विधिवत करायचंय, पंडितामार्फत पिंडदान युक्त असं करायचं घरी किंवा तुमच्या कुठल्याही धार्मिक क्षेत्री आपण करू शकता मित्रांनो. पण पितर काळामध्ये, अपराह्न काळामध्ये हे करायचंय मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला विशेष होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत या काळामध्ये देखील आपल्याला महत्वाची जी कामे ती वर्ज्य करायची आहे. ती करताना आपल्याला जर काही अडथळे, समस्या, संकट येत असेल तर कृपा करून ती इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यशाची प्राप्ती होईल. मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपली कुटुंब मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.